राजा, काय आणलं राजा तू? एवढा मोठा थैली आणली?
आई, घे घे, पहिले घे. खूप भारी होऊन राहिल्या थैल्या मले. तुम्ही पायसान ना, खुश होऊन जासा नाही. घे लवकर घे.
कधी काही न आणणारा पोरगा आज आणला तर नवाई येते ना रे राजा. बापा रे, आणता पा तू थैली घरात. भारी आहे रे राजा.
थांबा, थकले असाल, मी चहा आणतो. हं? माझ्यासाठी नाश्ता बनवा ना तुम्ही. बनवला काय? नाही रिंकूताई, आता बनवतो. मला तर राजाजीने म्हटलं सध्याशी पैसे नाहीत, सिलेंडर गेलं तर चुलीवर कर, पैसे आले की मग आणतो. मला वाटते आता राजाजीला पैसे भेटले वाटते भाजीपाल्याचे उधारी. जाऊ दे आता, आजच्या दिवस करतो चुलीवर. आजच आणतीन राजाजी सिलेंडर. मला वाटते ओवी ओजस माझ्यासाठी सगळ्या घरासाठी काही काही आणलं वाटते राजाजीनं. आता काही म्हणत नाही मी सिलेंडरचं. जाऊ दे, आजच्या दिवस चुलीवरच करतो. चुलीवर करतो म्हटलं, भले टोले घ्यायला लागतात बाई. किचन मधून सामान इकडे आण, इकडून तिकडे ने, लय झटके आहेत बाप्पा. जाऊ दे आता.
राजा दादा, छान आणली माझ्यासाठी साडी. वा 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 वा, असं वाटलं नव्हतं राजा दादा तुला एवढी चांगली पसंती आहे म्हणून ती.
साडी आणली वाटते राजाजीनं, माझ्यासाठी बी आणली असेल. पहिले रिंकूताईसाठी पोहे बनवतो, मग रिंकूताईले ऑफिसला जायला लागते आणि नंतर पाहतो राजाजीचं. मला आवाजच देतील. ओवी, ओजस कुठे गेले रे? ओजस, ओवी कुठे गेली रे? ओजस बेटा, ओवी कुठे गेली? आई बाहेर खेळून राहिली ती. तिने म्हटलं मी अभ्यास कर अभ्यास कर, नाही म्हणते मी खेळतोच. बरं बरं, कर कर अभ्यास कर. ते बाबांनी तुला आवाज दिला होता काय? नाही आई. बाबा आले घरी? हा हा, कर अभ्यास कर. लेकरासाठी बी काही नाही आणलं. दोघी मायले की हसू हसू गोष्टी करून राहिले. काय आणलं आणि काही नाही, माझ्यासाठी नाही आणलं, माझ्या लेकरासाठी नाही आणलं. आता नाश्ता घेऊन जातो, त्यानिमित्तानं दिसते मले काय आणलं काय नाही.
आई, वाटलं नव्हतं मला दादा माझ्यासाठी एवढी चांगली खरेदी करेन म्हणून.
काय खरेदी केली? राजाजी जवळ तर पैसे नव्हते. मी तर 2 दिवसाच्या पहिले पैसे मागितले लेकरासाठी, पैसे नाही पैसे नाही करत. आता पैसे कुठून आले? लवकर लवकर नाश्ता बनवतो. नाश्त्याच्या बहाण्यानं पाहतो काय आणलं काय नाही. समजतेच मग तिथे गेल्यावर. अजूनपर्यंत मला आवाज नाही दिला. माझ्यासाठी आणलंच नसेल काही. काय आवाज येईल?
आई पाय, तुला किती सुंदर दिसून राहिला हार. आई रिंकूले पाय किती शोभला आई हार. रिंकू आईला दाखव ना, आरशातच पाहिजे काय? दाखव दाखव आईचा हार पाहिजे ना.
दादा असा नेकलेस मी कधीच नाही घातला, आज तर मी लय खुश झाली दादा.
हो माय बाई, मला वाटलंच एवढा हसू हसू दोघे मायले की बोलून राहिले, काहीतरी खुशीची गोष्ट आहे म्हणून. रिंकूसाठी आईसाठी माझ्या नवऱ्यानं साड्या आणल्या, माझे हार आणली, नेकलेस, आणि माझ्यासाठी काहीच नाही. बापरे, पहिल्यापासून मला राग करते तर रागच करते शेवटपर्यंत. पाय पहिले मी खाऊ पिऊ घालतो सगळं बरोबर, मी तर तशी नोकरानी झाली घरातली,
याचा धंदा करणारी.
नाही नाही, आता दाखवा लागणार नाही मला.
माझ्या सासूच्या जीव आली ना अजून, मै पोरगी आली तर म्हणेन तुझ्या जीव आलून राहिली.
नाही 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 नाही.
पाहि ना, वा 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 आई तुझ्यासाठी दादानं तर खूपच हार चांगला आणला.
अरे वहिनी आली. वहिनी
पा वहिनी कशी दिसत आहे मी?
सविता, राजानं जिंदगीत पहिल्यांदा बहीणसाठी आईसाठी खरेदी केली.
हे चांगली गोष्ट आहे नाही? पोरगा असाच पाहिजे आई, बहिणीबद्दल आईबद्दल प्रेम दाखवणारा. रिंकूताई घ्या ना रिंकूताई, नाश्ता करून घ्या तुम्ही. हो हो वहिनी.
राजा सवितासाठी काही नाही आणलं काय रे? खांदा काही तिच्यासाठी गुन्हा लागत होता, आणलं नाही काय?
पैसे संपले होते म्हणून नाही आणलं, आणि नाही एखाद्या वेळेस. नाही राजाजी, मजवळ तर खूप आहे, काही पाहिजे नाही मला. हे घे नाश्ता करून घे.
दे सविता. ए रिंकू चला घ्या पहिले आता नाश्ता करून घे. हो माय बाई, पाहि ना माया वस्ती म्हणते पैसे संपले होते, पैसे नव्हते म्हणते. बाई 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 बाई,
किती बदमाश आहे, किती हरामखोर, काय म्हणा नवऱ्याले. तसं तर माझ्यासाठी एखादा झांपलचं पीस बी नाही आणलं, साडी कुठे आणीन? आणि बहीण एक दिवस नाही झाला आली, नेकलेस काय आईसाठी नेकलेस,
साड्या दोघीसाठी दोन,
दोघीला दोन नेकलेस, घरात सिलेंडर नाही, कुठून आले पैसे तर? बायको टोली घेतेस चुलीवर, मले म्हणतात की आणि आणि सिलेंडर मी आता कधी म्हटलं असतं तर माझ्या सासूनच म्हटलं असतं, सविता तुझी जीवार आली, माझी पोरगी आली तर. पाहि ना, ना माझ्या लेकरासाठी काही आणलं नवऱ्यानं माय, ना माझ्यासाठी काही आणलं. काय करू?
मनीषाचा नवरा पाय
किती चांगला आहे, बिचारीले न म्हणता सगळं काही आणून देते. आणि मय नशीब पाय फुटकं.
चल मी चालली ऑफिसले.
पाय घरी लेकराला टाकून आली, ती मस्त मजा करून राहिली. आता म्हणते मी ऑफिसला चालली, आता 2 घंटे नाही जात तर तिचा स्वयंपाक करून ठेव, म्हणजे मी नोकरानी झाली घरातली, ह्या झाल्या मालकीनी.
नाही नाही सविता, तुला बी कडक राहा लागेल.
मला येणं असं पाहिलं ना अशीच सवय पडते मग गेली मागच्या सारखी. नाही राजाजीले म्हणतो सिलेंडर आणून द्या, चुलीवर माझ्याने स्वयंपाक होत नाही. राजाजी इकडे या.
जमला आता? झालं ते मनासारखं? तीच पाहिजे होतं ना तुले? कधी बी गुड्डी संग दुश्मनी करस. आम्ही तिच्या मम्मी पप्पाला दोघांनी फोन नाही केला. कोण सांगितलं तिच्या मम्मी पप्पाले?
श्याम, जरा बोलू नको तू. मी काही सांगितलं नाही त्याले. आणि नेऊ दे नेला तर किती दिवस होतील ते पोरीले? लग्न झाली ही पोरगी जास्त दिवस टिकत नसते माहेरी, माहिती आहे का तुले? सविता, जराशी हक्कल वागव ना. आपल्याच्यानं आपल्या पोराचा संसार खराब होऊन राहिला, समजत नाही तुले? रोशनीचे बाबा, आता मी चांगली वागून राहिली, कोणाशीच घेणं देणं नाही ठेवून राहिली मी आता. तुमच्याशी, तिच्याशी नाही, याच्या संग. मला जास्त बोलायचं नाही तुम्ही. कधी बी पाहिजे तर घरांनी मीच आहो खराब, मीच आहो. ते पोट्टी बी स्वतःच्या मनानं पोरगा पाहिला नाही करून दिलं, चालली गेली शाळेंदी. तर मी पाहून घेईन, तुला काही घेणं देणं नाही आहे. काही अवलाद नाही आहे की ते कोण मला घेणं देणं नाही आहे, सांगा ना तुम्ही. श्याम, आजच्या दिवस जाऊ दे, 2 दिवसानं गुड्डीले न्यायला जात होतो, तिले चांगलं वाटते. काही गरज नाही रे न्यायला जायची, थंडी होते तिची जरा, मस्ती मुरू दे तिच्या अंगातली, किती मस्ती आहे तिच्या अंगात तिथं. तुला ते माझ्या भावाच्या घरी नेऊन घातलं होतं तू मस्ती मुरवायसाठी. मुरली काय मग तू? तू तर तिसऱ्या दिवशी चालली आली घरी, काऊन नाही राहिली महिनाभर? रोशनीचे बाबा, तुम्ही बोलू नका, तुमच्यासोबत बोलून नाही राहिली मी. तुमच्याच्यानं सगळं घर वाया गेलं.
सगळं घरातले ना सत्यानाश करून टाकला. मलाच काही ना काही रस्ता काढायला लागेल. लक्षात ठेव आई, तू जर अशीच मागा लागली ना आमच्या, एक दिवस तुला अनाथ आश्रमात टाकून देईन मी.
हा श्याम, बरोबर बोलला तू. मी चौकशी करतो, थांब, आताच जाऊन येतो. अरे काही लाज शरम त्या जीवाली, तुला जन्म दिला, लहानाचं मोठं केलं आणि तू मला अनाथ आश्रमात टाकेले निघाला रे.
मग चांगली वागणं तू कोण अशी भांडणं करतो घरांनी? चाललो मी उपाशी जाता ऑफिसले. गुड्डी असली की नाश्ता पाणी करून देते.
थांब थांब श्याम, मी करून देतो, थांब.
तूच कर आणि तूच खाऊन घे.
स्वतःच्या मनानं बायको घेऊन आला, माईच्या मनानं करावं लागत होता, सगळं संसार बरोबर झाला असता. आले तिचे मायबाप आणि घेऊन गेले तिले. काही गरज होती काय घेऊन जायची भांडण करून? सुषमा, बबली कुठे गेल्या? सविता, काल आली ना तू जेवण करायसाठी? चाट दिली तू? सुषमा, काय सांगू तुले, काल मग निवई आले होते भांडण करायसाठी माझ्यासोबत, घेऊन गेले पोरीले. सांग मग कशी येऊ तुझ्या घरी? आता ऐकलं होतं की मस्त गुलाबजामुन केले होते बबलीनं, म्हणून म्हटलं जाऊन पाहतो. आता स्वयंपाक पाणी तर सगळं माझ्या डोक्यावर पडलं. कोण खाऊ घालीन बापले गेली? पोरगी तर गेली कॉलेजले. थांब विचारते बबलीले. बबली, गुलाबजामुन असते तर आण बरं सवितासाठी. का सविता, मग गुड्डी चालली गेली काय तिच्या मम्मी पप्पा सोबत? गेली ते. आणि हा मायावर बोकांडून राहिला, तुला म्हणते अनाथ आश्रमात टाकून देतो. सांग सुषमा, कुठे न्याय नेऊ मी? सगळे मीच खराब दिसतो. कोणाला असं वाटते की माहीत चुकी आहे, त्याची चुकी कोणालाच दिसत नाही.
घे आई, शांता काकूच्या घरी, सविता काकूच्या घरी अर्धे अर्धे देऊन दे. हो माय बाई, किती मस्त बनवले हो गुलाबजामुन बबली ना. लय हरी काय बी बबलीले. बबली आण आण आण. ठीक आहे, तू एक काम करतो, जाता जाता शांताबाईच्या बी घरी देऊन दे अर्धे, अर्धे तू घेऊन जाय. ठीक आहे सुषमा. आण बबली. घे बबली, सून असा बबली सारखी, नाही तर मै सून पाय ऑयदी रोट. चल येतो मी. शांताबाईच्या घरी दे जा. तिची सून नव्हती आली, पोरगी नव्हती आली. हा सुषमा, देतो ना, देतो देतो. बबली झालं का आवडचीवर करणं? आई राणी थांबली होती ना, राणीने मला आवडचीवर करू लागलं. झालं आता, आज गणपती विसर्जन केलं की झालं. आई आई खूप मजा आली ना, पण काय मस्त भंडारा झाला आई. हो बबली, जे केलं बबली तोच केलं. खूप खुश आहे बबली मी. बंटी कुठे गेला? सकाळीच गेले ते. कुठं गेले काय माहित, काही सांगितलं नाही. आई राणी बसेल आहे, राणी चालली आईच्या घरी. मग मी विचारपूस करतो राणीले, नाश्ता पाणी करू काय म्हणून. हो कर बबली कर. आता राणी तिच्या आईच्या घरी आहे दोन-तीन दिवस आलीच त्यांना किती दिवसापासून. कुठं गेले मनीषा? मनीषा आई किचन मध्ये आहो मी. चल आईले मस्त अद्रकचा चहा करतो. डोकं दुखरायला म्हणत का नाही, तब्येत खुश होऊन जाईन आईची. तुम्ही घेता का चहा? आईसाठी चहा बनवतो मी अद्रकचा. मनीषा चहा नाही घेत मी. चलशील ना गणपती विसर्जनासाठी? मस्त आपण नदीवर जाऊ, आंघोळा करू नदीवर. संदीप आईले सांगू नका, आईले सांगितलं काय कल्ला करते अजून, आपण चुपचाप चाललो जाऊ मग. ठीक आहे. सविता ताईले फोन करतो मी. सविता ताईले मजा येते. आम्ही तर लग्नाच्या पहिले दोघी जणी जात जा गणपतीचं विसर्जन आले. विचारतो मी सविता ताईले, लेकर घटून देतो म्हणून, चलतं काय म्हणून. अहो माहिती मस्त सट पसरला नवरा. थांब म्हणा आता. राजाजी झोपले का राजाजी? नाही नाही सविता, झाला का स्वयंपाक? जागी जाऊ ना, वाटच तोंडाला तू कधी आवाज देशील. चल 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 कर ताट ना. सविता कोण उभी राहिली? ताट कर ना. नाही राजाजी, मला असं वाटते आज आपण सर्वजण हॉटेलमध्ये जाऊ जेवण करायसाठी. हॉटेलमध्ये सर्वजण? कोण? घरी स्वयंपाक नाही केला का तू? नाही राजाजी, तुम्हाला 2 दिवस झाले सांगितलं की नाही, सिलेंडर गेला आपलं, चुलीवर काही एवढं जमून नाही राहिलं मला, आणि इंधनही नाही आहे एवढं. सविता इंधन नाही काय? पहिले कोणी सांगितलं मला तू? सांगितलं राजाजी मी तुम्हाला, 2-3 दिवस झाले सांगितलं, आपला सिलेंडर गेलं, आपला सिलेंडर गेलं. तुम्ही काय म्हणा उद्या आणतो उद्या आणतो, असं करू करू 5वा दिवस होय आजचा राजाजी. म्हणून म्हणतो आता आपण हॉटेलमध्ये जाऊ जेवण करायला. थांबा मी रिंकू ताईले आईले सांगतो. सविता थांब. कोण?
आता एवढी शॉपिंग केली, सगळं केलं, हॉटेलमध्ये जेवण करायसाठी काय होते? आपण साध्यात जाऊ ना, ताटाप्रमाणे घ्यायच्या.
मी तुला टिनार इंधन काढून देतो.
सविता, तू चुलीवर स्वयंपाक कर. काऊन करू चुलीवर स्वयंपाक मी? सांगा मला, काऊन करू? सिलेंडर घेऊन या तुम्ही, मी चुलीवर स्वयंपाक नाही करत. सविता, आता पैसे नाही म्हटलं ना तुले? तुम्हाला बहिणीसाठी, मायच्यासाठी एवढं मोठं खरेदी करायसाठी पैसे आहेत आणि बायकोले म्हणता की चुलीवर स्वयंपाक करतो. काऊन काऊन असं माझ्यावर अन्याय करून राहिले तुम्ही?
मला आता उत्तर पाहिजे राजाजी. तुम्हाला सांगतो मी, उत्तर दिल्याशिवाय मी इथून जात नाही.
तू सविता, मला डोकं खराब करू नको. तू तू लवकर जा इथून. तुम्ही मला असा त्रास काऊन देऊन राहिले, लवकर सांगा.
सांगू सांगू, तू अतून गेली पाहिजे म्हणून.
ते तकलीफ देऊन नका धावू ना मला. डायरेक्ट सांगा ना तुम्ही, सविता तू अति राहू नको, मी राणीला घेऊन येतो, असं सांगितलं तरी चालते. समजून जा आता. आता बोलू नको, शब्द बी बोलू नको आता. अरे बापरे, पाय, या माणसाच्या मनातलं आज निघालं बाहेर. मी म्हणून राहिली बोलत नाही, जेवायला येत नाहीत, हाताने वाढून घेतात मायासमोर. बाबा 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 बाबा, आज समजले या माणसाची हकीकत.
मीच काय रेकाम चोटाव काय? मी बी सांगतो.
नाही करत मी चुलीवर स्वयंपाक.
सविता.
आले.